नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाला ॲडव्हान्स बुकिंगमध्ये खूपच सुपरहिट आणि खूपच चांगला रिस्पॉन्स भेटत आहे मी असं म्हणेल, कारण की मागील काही जेवढ्याही महिन्यामध्ये चित्रपट रिलीज झाले त्यापेक्षा खूपच जास्त रिस्पॉन्स मी आतापर्यंत मराठी चित्रपटाला जेवढा बघितलं नाही तेवढा रिस्पॉन्स या चित्रपटाला भेटताना जे आहे ते दिसत आहे. असं यापूर्वी मला वाटतं शिवरायांचा छावा आलता तेव्हा झालं होतं किंवा पावनखिंडच्या वेळेस काहीतरी झालं होतं, तर तशा प्रकारचा रिस्पॉन्स या चित्रपटाला भेटताना दिसत आहे. आता मागील रात्रीपर्यंतचीच अपडेट द्यायला गेलं ॲडव्हान्स बुकिंगमध्ये तर दुपारी मी सांगितलं होतं की 1,500पेक्षा जास्त तिकीट या चित्रपटाचे बुक झाले होते. तर हाच आकडा आता रात्रीपर्यंत जवळपास 3,000च्या घरामध्ये जे आहे ते गेला होता. आणि आजची सकाळची जर रिपोर्ट सांगायला गेलं तर मागील 24 तासामध्ये या चित्रपटाचे 37,000पेक्षा जास्त तिकीट जे आहेत बुक माय शोवरती बुक झालेले आहेत, जे की खूपच चांगला रिस्पॉन्स आहे, खूपच ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स आहे मी असं म्हणेल. कारण की आता एक हिंदी चित्रपट कोणतरी रिलीज होत आहे रुद्रा नावाचा काहीतरी, त्या चित्रपटाचे मागील 24 तासामध्ये 20 का 24,000 तिकीट बुक झालेले आहेत आणि मराठी चित्रपटाचे त्यापेक्षाही जास्त तिकीट जे आहेत बुक झालेले आहेत मागील 24 तासामध्ये. म्हणजे खूपच चांगला रिस्पॉन्स या चित्रपटाला भेटताना दिसत आहे. ही अपडेट नंबर 3 होती. नक्कीच मी या चित्रपटाची आणखी अपडेट तुम्हाला देत राहील. तर तुम्ही या चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहेत नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.